धक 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 पेटू लागल्या उरातील भावना. ला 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 ला. गडबडलं माझं मन, मला उमजना काय झालं रामायण, मला उमजना. कसा आहे आपला दणका? एकच नंबर चाललाय आपला. इकडं ठेशातलं कोड्याच करणं, ठेसा इकडं वाटायले, कोथरीम घ्यायला लागले. बघू शकता, मिरच्या टाकल्यात मस्तच पैकी, झणझणीत चमचमीत रबरबी. गावाकडचं आपलं ठेशामध्ये मटन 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 मटन. तर तुम्ही जर करीत असलं तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि जर नसेल करीत तर बघा आता मी कशी करते तर बरं का. लय भारी होते हो. मला आहे ना जेव्हा भाजून याचं केलं ना कोड्यास, आता मिरच्या आपल्या भाजल्या बरं का. जेव्हा भाजून म्हणजे काळ्या मसाल्यातलं कोड्यास केलं ना तेव्हा माझ्यासाठी स्पेशली म्हणजे स्पेशली मी 2 कपीस 4-5 कपीस आहे ना त्याच्यामध्ये मी ठेचा टाकीत असतो, म्हणजे छान लागतं. तर खरंच हे असं खूप छान लागते, मला आवडते. आता टाकूया कोथिंबीर. पेटू लागल्या उरातील भावना. आता बघ, तुम्ही मला सांगितलं हे कम टाकलं अंग ओढून की पाहिलं ना, त्याच्यामुळे आम्ही असं दाजी घेऊन पाहिलंय तिकडे. Oh my God. वासले भारी येईल ठेशाचा मस्त झणझणीत. दाखवा बाबू, हे बघा. ठेसा खा गावाकडचा, झन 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 झन, फन फन फन. ते माझं सांगितलंय का गाणं? हे गाणंच आहे आपलं तसं. मग आता याच्यात मटण ठुलंय मी जरासं, हे बघा, बघू शकता किती ठुलंय बघा. आहे का, आहे काय थोडं हे माझ्यासाठी फक्त स्पेशल. काय माहित दाजी पण खाते, लय चाबरी दाजी पण, दाजीला पण लय आवडतंय ठेशातलं मटण. आहे का दाजी? अ दाजी, दाजी बा, दाजी बा, दाजी बा, ऐका दाजी बा, दाजी आज लय खुश आहेत. दाजीची लयला भेटली आज.
काय कसं माहिती?
आज लय खुश आहे दाजी. मन में लड्डू फूटा बेटा. मजाक करते मजाक. मेवणी आहे की मी? मेवणी ना मजाक नाही करायची तर कोणी करायची सांग. हा हो दाजी, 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 तुमची मेवणी लय सुंदर, तुमची मेवणी लय सुंदर, किती सुंदर आहे तुम्ही सांगा. दाजी म्हणत असं काय बाया भीती नसल्यावर का नाही की नाही बरं? आता ठेसा वाटते हा? दाजी खसा खसा वाटता का ठेसा?
थांबा हात धुवून.
दाजी पिक्चर बघायला येत.
हे बघ, वास बघ माझ्या.
माय.
त्याच्या मम्मी आहे नाही की.
मग धुवत हे हात आणि भात. निशाणा तुला दिसला ना. आज मला चक्रा यायला लागल्यात, मी सकाळपासून भाकर नाही खाल्ली. रिम झिम रिम झिम पाऊस धारा, जिम जिम करी वदनाचा वा मदनाचा मदनाचा वारा, ये ना सजना ये ना निशाणा. नमस्ते. तर आता टाकूया आपला ठेसा. आपण टाकलाय बघा आता मस्तपैकी हिरव्या मिरचीचा ठेसा, बघू शकताय छान झालाय आता. आहा. आणि वरून आहे ना थोडं तेल टाकायचं. तेल नाही तेल जाऊ दे. हाय हाय. तर इकडे झालं आहे आपल्या ठेशातलं मटण. या लवकर खायला. बाजरीच्या भाकरी, ठेशातलं मटण छानपैकी. गडबडलं माझं मन मला.